नमस्कार दर्शकांनो, माझी योजनामध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेअंतर्गत जून महिन्याचा हप्ता अनेक महिलांच्या खात्यात जमा झाला असला तरी अजूनही काही पात्र महिलांना तो मिळालेला नाही. काहींना तर जून आणि जुलै या दोन्ही महिन्याचा हप्ता एकत्र मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र आता असे समोर येत आहे की ज्या महिलांनी योजनेच्या नियमांचे आणि पात्रतेच्या निकषांचे पालन केले नाही त्यांचे हप्ते बंद करण्यात आले आहेत. त्यामुळे तुमचा हप्ता का थांबला असेल याची माहिती आज mazi yojana तुम्हाला देणार आहे. राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असलेल्या एकवीस ते पासष्ट वयोगटात वयोगटातील महिलांना आर्थिक मदत मिळावी, त्यांचे आरोग्य सुधारावे आणि त्यांना समाजात मानाचे स्थान मिळावे या उद्देशाने मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सुरू करण्यात आली आहे. या योजनेत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट त्यांच्या आधार कार्डशी जोडलेल्या बँक खात्यात जमा केले जातात. मात्र काही विशिष्ट निकष पूर्ण न केल्यास महिला या योजनेसाठी अपात्र ठरू शकतात. अपात्र ठरण्याची प्रमुख कारणे खालीलप्रमाणे आहेत. अर्जदार महिला किंवा तिच्या कुटुंबातील कोणताही सदस्य शासकीय किंवा निमशासकीय नोकरी करत असेल किंवा निवृत्ती वेतनधारक असेल तर ते या योजनेसाठी अपात्र ठरतात. नुकत्याच झालेल्या तपासणीत दोन हजार दोनशे एकोणनव्वद सरकारी कर्मचारी या योजनेचा लाभ घेत असल्याचे आढळले आणि त्यांना अपात्र ठरवण्यात आले आहे. जर महिला संजय गांधी निराधार योजनेसारख्या इतर शासकीय योजनांमधून दरमहा पंधराशे रुपयांपेक्षा जास्त लाभ घेत असेल तर ती या योजनेसाठी पात्र नाही. जर दुसऱ्या योजनेत मिळणारी रक्कम पंधराशे रुपयांपेक्षा कमी असेल तर उर्वरित रक्कम या योजनेत दिली जाते. जर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त असेल किंवा कुटुंबातील कोणताही सदस्य आयकर भरत असेल तर अर्जदार महिला अपात्र ठरते. कुटुंबात ट्रॅक्टर सोडून इतर कोणतेही चारचाकी वाहन असल्यास महिला या योजनेसाठी अपात्र ठरतात. ज्या महिलांचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी जोडलेले नाही त्यांना हप्ता मिळण्यात अडचण येऊ शकते. जर तुम्हाला जून महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर तुम्ही वरीलपैकी कोणत्याही एका कारणामुळे अपात्र ठरला असण्याची शक्यता आहे. ही योजना आधार आधारित असल्यामुळे शासकीय कर्मचारी, इतर योजनांचे लाभार्थी आणि आयकर भरणाऱ्यांची माहिती सरकारकडे सहज उपलब्ध होते आणि त्यामुळे अपात्र लाभार्थ्यांना ओळखणे सोपे झाले आहे. तुमची पात्रता तपासा. सर्वात प्रथम तुम्ही योजनेच्या सर्व निकषांमध्ये बसता की नाही याची खात्री करा. पोर्टलवर माहिती तपासा. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेच्या अधिकृत पोर्टलवर लॉग इन करून तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती तपासू शकता. डी बी टी स्टेटस तपासा. तुमच्या आधार कार्डच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुमचे बँक खाते आधारशी लिंक आहे की नाही हे तपासा.
कार्यालयाशी संपर्क साधा. जर तुम्ही योजनेच्या सर्व निकषांची पूर्ती करत असाल आणि तरीही तुम्हाला हप्ता मिळत नसेल तर तुमच्या जवळच्या महिला व बालविकास विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधून अधिक माहिती मिळवा. ज्या महिला नियमांनुसार अपात्र ठरल्या आहेत त्यांचे हप्ते आता बंद करण्यात आले आहेत आणि त्यांना पुढील हप्ते मिळण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. पात्र महिलांनी मात्र आपले बँक खाते आणि अर्जाची अर्जाची स्थिती नियमितपणे तपासावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. mazi yojana तुम्हाला या संदर्भातील पुढील अपडेट्स देत राहील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.